आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, तेरा मार्चला गुरुवारी आहे होलिका पौर्णिमा. होळीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आपलं येणारं वर्ष अगदी सुखासमाधानाचं जावं, भरभराटीचं जावं. आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आत्ता आहेत त्या सगळ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक व्हाव्यात, यासाठी होळीच्या दिवशी अनेक उपाय केले जातात. त्यापैकी बघा, एक दोन उपाय मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. नक्की होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ही वस्तू प्रत्येकाने टाकायची आहे. ती कोणती वस्तू आहे, कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. होळीच्या दिवशी जर ही वस्तू आपण होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जर टाकली तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही अडचणी आहेत, संकट आहेत ती नक्कीच दूर होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही आहे, जे तुम्ही ठरवलेलं आहे ते काम खूप दिवसापासून रखडलेलं आहे किंवा तुमची आर्थिक प्रगती होत नाही आहे, तुमचा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही आहे, खूप साऱ्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत, तर अवश्य तुम्ही ही वस्तू जी आहे ती पेटत्या होळीमध्ये आपल्याला टाकायची आहे. ही वस्तू होळीमध्ये टाकल्यामुळे आपल्या घराला लागलेला नजरदोष, त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला जर नजरदोष झालेले असतील ते देखील दूर होतात. घरातील आजारपण म्हणा किंवा संकट, बाधा, अडचणी ह्या देखील दूर होतात. त्यामुळे प्रत्येकाने होळीच्या पवित्र अग्नीमध्ये ही वस्तू टाकायची आहे. वर्षातून एक एकदाच येणारा असा हा सण आहे आणि अशा या पवित्र अग्नीमध्ये आपल्या आयुष्यातली सगळी संकटं, अडचणी ज्या आहेत त्या आपल्याला या वस्तूद्वारे टाकून द्यायची आहेत आणि ह्या ज्या अडचणी, संकटं आहेत तर या पवित्र होळीमध्ये जळून खाक होऊ द्या अशा आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर ही वस्तू कुठली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी अजून एक दोन उपाय मी तुम्हाला सांगते, ते अवश्य प्रत्येकाने होळीच्या दिवशी करायचे आहेत. आणि या काही वस्तू ज्या आहेत त्या ज्या आपल्याला होळीच्या दिवशी आपल्याला अग्नीमध्ये टाकायच्या आहेत त्या तुम्ही आणून ठेवा. आधीच तुम्ही आणून ठेवल्या तरी चालेल, म्हणजे होळीच्या दिवशी ते वस्तू आणली नाही म्हणून हा उपाय करायचा राहिला असं होऊ नये. तर बघा, होळीच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला काळं कापड घ्यायचं आहे आणि त्या काळ्या कापडामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत ते थोडेसे ठेवायचे आहे आणि अशा प्रकारे हे काळे तीळ आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहेत किंवा आपल्या जवळ ठेवायचे आहेत. दिवसभर होळीच्या दिवशी आपल्या जवळच हे काळे तीळ काळ्या कापडामध्ये बांधून ठेवायचे आहेत आणि जेव्हा आपण होळी प्रज्वलित करतो, होळी पेटवतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला हे जे काळे तीळ आहेत, जे काळ्या कापडामध्ये बांधलेले आहेत ते या होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला फेकून द्यायचे आहेत. असं केल्याने ज्या व्यक्तीने हे काळे तीळ स्वतःबरोबर ठेवलेले आहेत तर ते तीळ जेव्हा आपण पेटत्या अग्नीमध्ये टाकतो तेव्हा जे काही नजरदोष त्या व्यक्तीला झालेले आहेत किंवा काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या व्यक्तीच्या, तर त्या सगळ्या या उपायामुळे दूर होतात. त्या काळ्या तिळामध्ये सगळ्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा ज्या जी त्या व्यक्तीमध्ये असते तर ती साठली जाते आणि जेव्हा आपण त्या अग्नीमध्ये हे काळे तीळ फेकतो तेव्हा पूर्णपणे जे नजरदोष किंवा ज्या काही समस्या असतात त्या व्यक्तीच्या मागे त्या सगळ्या दूर होतात. त्यामुळे प्रत्येकाने असे काळे तीळ जे आहेत ते आपल्या जवळ ठेवायचे आहेत होळीच्या दिवशी, म्हणजे गुरुवारी आता होळी आहे आणि संध्याकाळी होळी पेटवताना होळी पेटवल्यानंतर ही जे काळे तीळ आहेत त्या अग्नीमध्ये फेकून द्यायचे आहेत. आता बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही. आपण काहीही काम करायला गेलो तरी ते अडकतंच, रखडतंच. त्यामुळे बघा बऱ्याच वेळेला आपली निराशा होते. तर बघा अशा वेळेला काय होतं, काहीतरी ग्रहदोष असतात किंवा नकारात्मक ऊर्जा असतात, त्या आपलं काम पूर्णत्वाला जाऊ देत नाहीत. ही कामं जी आहेत आपली रखडलेली असतात किंवा कितीही प्रयत्न एखाद्या व्यक्तीने करायचं म्हटलं तरी देखील ती व्यक्ती कधीच यशस्वी होत नाही. प्रत्येक कामामध्ये तिच्या अडचणी येते. कितीही प्रगती करायची म्हटलं, कितीही मेहनत घेतली तरी त्याला नशिबाची साथ मिळत नाही. तर बघा अशा वेळेला काय करायचं आहे, आपण होळीच्या दिवशी खोबऱ्याची वाटी जी आहे, सुक्या खोबऱ्याची वाटी ती घ्यायची आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तेल भरायचं आहे. आता तेल कोणतं भरायचं, जे तुम्ही स्वयंपाकासाठी वापरताय ते भरलं तरी चालेल, तिळाचं भरलं तरी चालेल किंवा मोहरीचं भरलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर या सुक्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तेल भरायचं आहे संपूर्ण वाटी भरून. त्यामध्ये छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ज्या व्यक्तीला त्रास होतोय किंवा ज्या व्यक्तीची कामं रखडत आहेत किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहेत आयुष्यामध्ये, तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला हा खोब ही खोबऱ्याची जी वाटी आहे तेल भरलेली आणि गुळाचा खडा टाकलेली ही वाटी तुम्हाला त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायची आहे डोक्यापासून पायापर्यंत. आणि त्यानंतर होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला ही खोबऱ्याची वाटी जी आहे ते टाकायची आहे. बघा असं केल्यामुळे जे काही राहू आणि केतूचे दोष आहेत ते सगळे दूर होतात. रखडलेली कामं जी आहेत त्या मा व्यक्तीची तर ती देखील हळूहळू मार्गी लागतात. त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये येणारी संकटं, अडचणी आहेत ते देखील दूर होताना तुम्हाला दिसतील. येणारं वर्ष हे सुरळीत जाऊ लागेल असा हा उपाय आहे. सगळ्यांनी होळी दिवशी हा उपाय करा. ज्या व्यक्तीला त्रास होतोय त्या व्यक्तीसाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. आता बघूया आपल्याला आता जो तिसरा उपाय आहे, जो मुख्य उपाय आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. होळी दिवशी आपल्याला करायचा आहे, प्रत्येकाने करायचा आहे. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी, आनंद यावा, घरातील प्रत्येक सदस्य आपला सुखासमाधानाने राहावा, आपल्या मुलांची पतीची प्रगती व्हावी, घराला कुठल्या प्रकारचे नजरदोष असतील तर ते देखील जळून खाक व्हावेत, आपल्या घराचे प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावे, यासाठी होळीच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. घरातल्या महिलेने केला तरी चालेल, घरातील इतर व्यक्तींनी केला तरी चालेल. महिलांना काही कारणांमुळे जर होळीच्या दिवशी नाही जमलं तर इतर व्यक्तींनी केला तरी चालेल. होळीच्या दिवशी तेरा मार्च दोन हजार पंचवीसला गुरुवारी सकाळी बघा दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून होलिका पौर्णिमा जी आहे ती सुरू होते आहे. आणि मग सकाळी काय करायचं आहे, दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर आपला जो उंबरठा आहे, मुख्य उंबरठा, त्यावरती आपल्याला गुलाल थोडासा टाकायचा आहे. आधी उंबरठा स्वच्छ पुसून घ्या, गोमूत्राने स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. शक्य असेल तर हळदीचं लेपन करा किंवा फक्त हळदीने, कोरड्या हळदीने स्वस्तिक उंबरठ्यावर काढलं तरी चालेल, पण उंबरठा गोमूत्राने स्वच्छ पाण्याने आधी स्वच्छ पुसून घ्या आणि तो कोरडा झाल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडासा गुलाल जो आहे तो टाकायचा आहे. जो गुलाल आपण देवांसाठी वापरतो तो टाकायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं स्मरण करा, तुमचे जे गुरु आहेत त्यांचं स्मरण तुम्ही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा पिठाचा द्विमुखी दिवा जो असतो तो तयार करायचा आहे. कणकेचा जो दिवा आहे तो तयार करायचा. कणकेचा दिवा करत असताना त्यामध्ये फक्त मीठ टाकायचं नाही, थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्ही हा दिवा करा. द्विमुखी म्हणजे दोन मुखी असलेला दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. पिठाचाच करायचा आहे, कुठल्याही धातूचा किंवा पणती वापरायची नाही. आता एक डिश घ्या तुम्ही, स्टीलची डिश घ्या किंवा मग केळीचं पान घ्या, त्यावर थोडे तांदूळ ठेवा, हळद कुंकू त्यावर वाहा, हा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. आणि दोन वाती करायच्या आहेत आपल्याला, म्हणजे द्विमुखी, विरुद्ध दिशेला दोन्ही वाती असल्या पाहिजेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या उजवीकडे किंवा डावीकडे ठेवायचा आहे गुलाल टाकल्यानंतर. आता पूर्व पश्चिम अशी वात असली पाहिजे त्या दिव्याची. आता हा असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये अकरा उडदाचे जे काळे उडीद असतात त्या काळ्या उडदाचे अकरा दाणे टाकायचे आहेत. तिथे बसून तुम्हाला हात जोडायचे आहेत आणि आमच्या घराला जे काही नजरदोष झालेले आहेत, माझ्या घरातील सदस्यांवरती ज्या काही अडचणी संकटे आहेत, किंवा ज्या अडचणी संकटे भविष्यात येणार आहेत त्या सगळ्या नष्ट व्हाव्यात, माझ्या घरापर्यंत कुठल्याच प्रकारचे वाईट शक्ती येऊ नयेत असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तिथे बसून तुमच्या कुलदेवीचं कुलदेवांचं स्मरण करायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला दिवसभर तिथेच ठेवायचा आहे. दिवा विझला तरी काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा तेल टाकू शकता आणि तो प्रज्वलित करू शकता. यामध्ये तुम्ही तिळाचं, मोहरीचं तेल, कुठलंही तेल वापरू शकता. फक्त अकरा काळे उडीद जे आहेत ते मात्र आपल्याला टाकायचे आहेत. आणि जेव्हा आपण संध्याकाळी होळी पेटवणार आहोत तेव्हा त्या होळीमध्ये, पेटत्या होळीमध्ये आपल्याला तो जो दिवा आहे, द्विमुखी दिवा, पूर्व पश्चिम आपल्याला ला आपण लावलेला, तर तो दिवा उचलायचा आणि त्या होळीमध्ये आपल्याला तो टाकायचा आहे. आधी काय करायचं आहे, दिवा घेऊन गेल्यानंतर होळीभोवती तुम्हाला आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम होलिकायै नमः, ओम होलिकायै नमः असा तुम्हाला मंत्र म्हणत आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम होलिकायै नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि त्यानंतर तो जो दिवा आहे, द्विमुखी दिवा, आपल्याला व्यवस्थित होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. जे तांदूळ आहेत, जे आपण आसन दिलं होतं दिव्याला, ते पण त्या होळीमध्येच टाकायचे आहेत, पेटत्या होळीमध्ये. स्टीलची डिश असेल तर तू ती तुम्ही पुन्हा घरी घेऊन या, ती व्यवस्थित घासून तुम्ही वापरू शकता. केळीचं पान असेल तर ते तुम्ही टाकू शकता होळीमध्ये. बघा, संध्याकाळी काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे तो, आणि दिवा विझल्यानंतर मग तो तुम्ही दिवा घेऊन जायचा आहे होळीजवळ, आठ प्रदक्षिणा मारत मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर दिवा तुम्हाला होळीत टाकायचा आहे. हा होळी दिवशी करायचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे वर्षभर आपल्या घराची वाईट शक्तींपासून बचाव होतो. घरातल्या सदस्यांचा, आपल्या म्हणजे जे आपल्या घरातले सदस्य आहेत त्यांच्यावर कुठल्याच प्रकारचे संकट अडचणी येत नाही. जरी काही अडचणी संकटे आपल्या घरावर असतील ते देखील टळतात, दूर होतात. त्यामुळे प्र प्रत्येकाने हा उपाय होळी दिवशी करायचा आहे. महिला घरातील करू शकतात किंवा इतर व्यक्ती देखील हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय होळीच्या दिवशी करता येईल.